पान डोळ्यासमोर चटकन येते ते पानांनी भरलेले झाडच. आणि ही पानं आपल्याला समस्त मानव जातीच्या जीवनात जीवन केंद्र बिंदूच झाली आहे. कारण ही पानं आहेत झाडांची नाकं असंख्य, आणि ते झाड श्वास घेतं तेव्हा आणि उच्छ्वासात आपल्याला हवा असलेला ऑक्सिजन हवेत भरून राहतं, प्राणवायू भरून राहतं. पाहिलं ना, आहे ना जीवनेंदू पान. आणि या मानाच्या पानाचं आणि खूप काही बाई आहे. यात लाजाळूसारखं लाजणारंही पान आहे आणि कधीच न वाकणारं नारळाचंही पान आहे. धुवाधार पावसाचं पाणी अंगावर घेऊन झेलूनही त्यातला एकही थेंब आपल्यापाशी न ठेवणारं आळूचं पानही असतं. गंमत आहे नी? तसंच द्रोणासारखं पान असतं. ते किती किती तरा तोंडात ठेवून दिल्यावर गाल लाल होतातच, पण तोंडाच्या आत ठेवल्यावर तोंडच लाल करणारं ही पान असतं. ते असतं नागवेलीचं पान. ते तर अगदी चिमुरड्यापासून ते तोंडाचं बोळकं झालेल्या आजी आजोबांपर्यंत साऱ्या साऱ्यांना आवडूनच जातं. नुसतं तोंडच काय, हातही रंगवणारं पान असतं. ते असतं मेहंदीचं पान. ते तर असंच बालिकेपासून वृद्धेपर्यंत समस्त स्त्रियांचं शैशव जपणारं पान पान असतं ते. आता तर वेगवेगळ्या रेखांकनाने अंगाखांद्यावर निलया रेखाटून त्याची रंगाई जास्तच लालम लाल करणारे रंगकर्मी ललना निलया करून दाखवत आहेत. पानोपानी डोकावताना अवघं पानमय झालेलं विश्वच अवतीभोवती फेर धरू लागतं. मग जाळीदार डौलदार रूपात पुस्तकाच्या पानात आवर्जून ठेवणारं, चिमुकल्यांचं विश्व जपणारं, औत्सुक्य वाढवणारं पिंपळपान आठवून गेलं. या पिंपळपानाच्या तंतोतंत प्रतिकृती चित्रकर्मी करून ते सोन्याच्या आणि चांदीच्या अस्तित्वात कोरून त्या थोर विभूतींचे चित्र कोरून या पिंपळपानाचं अजूनच मानांकन होणारे हे पिंपळपान. शुभकार्याचा आरंभ ज्याच्याशिवाय होऊच शकणार नाही असं हे आंब्याचं पान. लग्नमंडपी यजमानांचंही स्वागत स्वतः जातीने ठामपणे उभे राहून पानांच्या चवऱ्या ढाळत उभं राहणारं केळीचे खांब आणि त्याची झोकदार पान. तेच सत्यनारायणाच्या पूजेत चारी बाजूने व्यापून टाकणारं छोटेखानी केळीची पानं. त्याचबरोबर पुढचं पूजासदृश विधी त्याच्या सुरुवातीला नमनाने अस्तित्वाने आरंभ करतात ते विड्याचं पान नागवेलीचं. आणि संपूर्ण समारंभाची सांगता करून पाहुण्यांना निरोप देतात ते तांबूल पानाने. अनन्यसाधारण महत्त्वाचे पान ज्याच्याशिवाय nisarg ओकाबोका होऊन उदासीन हिरमुसलाच वाटून जातो तेही पानच. पानाशिवाय वृक्ष नाही आणि वृक्षाशिवाय पानं ही कल्पनाच कल्पनेत असूच शकणार नाही. विविध आकाराची, रंगाची, विविध रंगछटेची ही पानं. बदामाच्या झाडाची पानं तर पिकल्यावर लाल चुटूक होऊन जातात. पिकल्या पानाचा रंग पिवळा धमक असतो. आपलं पूर्ण जीवनच पानमय झालेलं असतं.
जीवन आणि भोजन अतूट संबंध. मग बाहेरून जगण्यासाठीचा प्राणवायू देणारं आणि प्राण सातत्याने निरोगी ठेवणारा मोलाचा वाटा उचलण्यास मदत करणारी पानच असतात. ती तर विविध पानभाज्यांखेरीज कवळ वदनी घेतात तेही पळसाच्या पानावर. शिवाय तुळस, कोरफड, गवती चहा या ही पानं दक्ष असतात आपल्या आरोग्य रक्षणासाठी. करवंद खायची ती पळसाच्या पानावर. पळसाला पानं तीनच आणि शंकराला बिल्वदळ व्हायचं तेही त्रिदळ. आहे की नाही गंमत? आणि रुईचं पान तर मारुतीच्या गळ्यातलं ताईतच. आपट्याचे पान तर सोन्याच्या एवढं रुपडं घेऊन आपण एकमेकांना देतो, पण तृणवर्गात मोडणारं दुर्वादळ मात्र पातात असावं लागतं बरं. ते दुर्वांकूर आणि बिल्वदळ सुवर्णाकार सोन्या चांदी करतातच, पण त्याची प्रतिकृती हुबेहूब नॅचरची जणू स्पर्धाच करतात. ते पाहून मनात हसूची खसखस पिकते, पण जरा सबूर, कारण तोंडात कडू कडू करणारही पान असतं ते कडुलिंबाचं, आणि त्याच्याच जवळपास फिरणारं पान असतं ते भारंगीचं पान. भाजीचं तमालपत्राचं अन्नाची चव वाढवतं. भारंगीची बहीण मेथी हा कडूपणा भाजीत जाऊन बसतो तेव्हा मात्र एक वेगळीच नजाकत येते. तशीच आंबट चवी ठाण चवीची पानं असतात बरं. चिंचेचं, आंबाडीचं, आंबट चुक्याची त्यांचीच मांदियाळी. पण तिखट चवीचं पान असतं ते ओव्याचं आणि गोडसर पान असतं ते गुंदेचं. तर या गात्या गळ्याला दिलासा देणारं हे पान आणि त्याला त्या धक्का वेगाही मिळतो तेही पान. आणि आणखीन एक धक्का सांगते, घटपर्णा चक्क मांसाहारी पान आहे. त्या कारण त्याच्यात गेलेला किडा तर तो फस्त करून टाकतो आणि पान मिटून घेतो. आहे की नाही गंमत? मानवी जीवन सगळ्या रसांनी गंधानी परिपूर्ण करणारा वसा या पान कुटुंबियांनी घेतलाय जणू. कारण मरवा, केवडा, पाचू ही पानं सुगंध पसरवणारी. त्यातही गंमत म्हणजे आंबेमोहर या छोटेखानी झाडाची पानं कोणत्याही तांदूळात शिजणाऱ्या भातात टाकली तर काय जादू होती माहिती आहे? तो भातच पूर्ण आंबेमोहरी सुगंधित होऊन जातो. म्हणजे जे जे आपणासी ठावे ते दुसऱ्यांसी द्यावे या उक्तीला जपणारी पानं. आणि मृतवत झालेली पानं पुन्हा जमिनीच्या कुशीत गेल्यावर नव्या पर्णजीवांना उभारी देण्याचंही काम करून टाकतात. बघितलंच ना, आपल्याजवळ ते काहीही ठेवत नाही. फार पूर्वी तर या पर्णावरच लिहिलं जायचं, कमलपत्रावर, तेही प्रेमिकांचं लिहिणं असायचं. मग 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 झाडाच्या पानाचा नवा आविष्कार आला तो कागदाच्या रूपात, आणि जागून आपली दखल घ्यायलाच लावणारं आणि त्या दखलीचं रूपांतर व्यक्तिगत जीवनात उत्तुंग शिखरावर नेऊन पोचवणारं ते पान असतं ते ग्रंथाचं पान, पुस्तकाचं पान, की ज्यामुळे द पानामुळे दस्तऐवज अबाधित राहतो व संदर्भासहित पूर्ण होतो. पुढच्यालाही शाणं करून सोडतो आणि तमाम कालखंडांचा लेखा जमून पानोपानी जमून ठेवणारे हे पुस्तकाचं लिखाणाचं पान. माणसाच्या यशाचा, कार्यकर्तृत्वाचा, असण्या नसण्याचा सारा सारा लेखाजोखा या पानांच्या सिद्धतेवर तर असतोच. कितीही सांगून पटवून सांगितलं तरी कागद बोलला तरच ते ग्राह्य धरलं असतं असतं ना, खरंच ना? असं असतं हे पान. माणसाचे अवघे जीवनच व्यापून राहिलेले पान तर हे तर जीवन घडवणार आणि सिद्धत्वात नेणार. त्यामुळेच माणूस समजून जातो. जीवन ज्याला कळले हो असे हे लक्षवेधी पान. माणूस पिकलं पान झालं आणि जेव्हा गळून जातं तरी पूर्ण उरतं ते त्याच्या आयुष्यपाठ जमवणारं हे पानच. गेलाय पण त्याचं नामोनिशाण तो ठेवून गेलाय. मानांकन अह पानांकन मिळून दिलेली अमरत्वाचं वसा घेतलेले हे पानच. पाने कोणतीही असू देत, पण ती जीवन सगळ्या तमाम जीवनसृष्टीला प्राणवायू देतात आणि प्राणपणाने जगतात. जीवसृष्टीच्या उच्छ्वासातून निघालेले अप्रिय वायू स्वतः सेवन करतात, मात्र तमाम जीवसृष्टीला जीवित राहण्यासाठी हवा असलेला प्राणी तोही ते प्राणपणाने देतात देतच राहतात. पुन्हा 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 मानाने पर्णपर्णचे विश विश्वाला वंदन करूनच या कृतज्ञ राहूया. त्यांची हानी करायची त्यांना आपण प्राणपणे जोपासायचं, जपायचं ही शपथ वाहूया. समजलं ना समस्त मानवा?